सदस्यांच्या ज्या व्यसनांच्या बाबतीत आहे ते सांगायला काही भगिनी आलेले आहेत की आमच्या कुटुंबामध्ये काही सदस्य व्यसन करतात, मद्यपान करतात, धूम्रपान करतात, मांसाहार करतात, अन्य व्यसनं करतात. ती सारी व्यसनं कायमची बंद होण्यासाठी इथे श्रीयंत्र रुद्रयंत्राचा समावेश आहे. शंकराची पिंड घरी आहे. त्या पिंडीवर जर तुम्ही महिम्न किंवा रुद्र वाचून पाण्याचा अभिषेक करून ते तीर्थ संबंधितांना दिलं, महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जाईन आणि तुमचे सदस्य निर्व्यसनी शाकाहारी होतील. देवाकडे काय मागावं मागून मागून, अन्य काही न मागता या बाबी आपणाला सुलभपणे मिळू शकतात आणि आपल्या कर्तृत्वाला आशीर्वादाची जोड मिळते. एवढं पुष्कळ झालं. दुसरा दुसरा प्रश्न भगिनींनी डोक्यावर वाढणारं कर्ज या संदर्भात स्वामींची पूजा करता करता मनात हा प्रश्न निर्माण केलेला होता. उत्तर आहे, त्याचं नाव आहे श्रीयंत्र. हे श्रीयंत्र आहे आणि लक्ष्मीचं वाहन कमळ आहे. तेवढी कमळ आपल्याजवळ नाहीत, म्हणून या कार्यानं त्याचा सुवर्ण मध्य काढून कमळगड्ड्याची माळ म्हणजे कमळाच्या फुलातून प्राप्त झालेलं बी त्याची केलेली माळ कमळ समजून जर त्याला अर्पण केली तर तुम्ही कमळं वाहिली असा अर्थ होतो. म्हणून आपण ती माळ भविष्यकाळासाठी दीर्घकाळ टिकाऊ आहे, ती अर्पण करावी. दुसरी तुळशीची माळ विष्णूंना प्रिय आहे, स्वामींना प्रिय आहे. त्या माळेवर नित्यसेवेतील आपण विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेराचा मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त याच्या पठणानं डोक्यावरचं कर्ज खांद्यावर येतं. म्हणून आपण आज भगिनींनी स्वामींच्या नमस्कार करता करता या दोन प्रश्नांची उत्तरं शोधक बुद्धीनं शोधून तो अभ्यास घरच्या घरी करावा. कुठेही जायची गरज नाही. तुकाराम महाराजांच्या भाषेमध्ये ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. म्हणून आपणाला या अनंताचं दर्शन घर बसल्या स्थिर बुद्धीनं घरच्या घरी करता येतं, हे वास्तव आहे. म्हणून आपण यात सगळ्या भगिनींनी सहभाग आणि नव्या भगिनींना यात मार्गदर्शन आपण करावं हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग या ठिकाणी प्रश्न उत्तर आणि मार्गदर्शक प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी उभं राहून राज्यामध्ये आणि देशामध्ये जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, या उक्तीप्रमाणे विनामूल्य मार्गदर्शनातून हे जे प्रतिनिधी उभे आहेत हे कोणाकडून रुपया घेत नाही. प्रश्न उत्तराचं विनामूल्य विनाशुल्क जनतेच्या समस्या मोफत सोडवण्याचं हे प्रमुख माध्यम आहे. त्या निमित्तानं अनेक लोक स्वामी कार्याला जोडले जातात आणि असंख्य उद्ध्वस्त झालेले प्रपंच स्वामींच्या सेवेकडे वळतात. म्हणून आपण त्यात कृपया अजून आपलं बळ, आपली शक्ती वाढवावी. वाढत्या लोकसंख्येत आपली संख्या वाढेल अशा पद्धतीनं इतरांना आपण संधी द्यावी, हे कळकळीचं आवाहन प्रश्न उत्तर विभागाला. पुढचा विभाग इथे मूल्य शिक्षण प्रतिनिधी काही विचार घेऊन आलेले आहेत, त्यांनी पुढे येऊन आपला परिचय द्यावा की त्यात गर्भसंस्कार, मूल्य शिक्षण संस्कार आणि शिशु संस्काराचा समावेश आहे. अशा गुरुजनांनी या काळात घरोघरी हे विचार आपण पोचले पाहिजे आणि घराघरात श्रावणबाळ आणि पुंडलिक तयार झाले पाहिजे आणि या देशातले वृद्धाश्रम कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे. तरच भारतीय संस्कृती ही तग धरेल, टिकून राहीन आणि धर्मांतर होणार नाही, हे वास्तव आहे. म्हणून त्यासाठी आमच्या सर्व गुरुजनांनी, सेवेत आणि सेवानिवृत्त असणाऱ्या प्रतिनिधींनी या पडत्या फळाची आज्ञा घेऊन घराघरात श्रावणबाळ आणि पुंडलिक तयार करावेत हे कळकळीचं आवाहन या विभागाला केलेलं आहे. त्यांनी दिव्यानं दिवा ज्योतीनं ज्योत लावावी आणि असंख्य आपल्यासारखे लोक तयार करावेत. आपल्यावर अवलंबून असणारी केंद्र नको, दोन पायाची चालती बोलती केंद्र सुरू झाली पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये अनेक काही केंद्र नावानं चालतात, कोणत्या माणसांच्या नावानं, काही महिलांच्या नावानं, तशी नको. ते अमुकताईंचं केंद्र आहे, ते तमुक बाबांचं केंद्र आहे. ही केंद्र स्वामींची आहे, कोणा व्यक्तीची नाही. हे आपण भान ठेवत नाही आणि याचं भान ठेवणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून याचं आपण भान ठेवून काम करावं हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग या ठिकाणी विवाह मंडळ आलेलं आहे. विवाह मंडळातून आज खूप मोठ्या प्रमाणात कौटुंबिक जीवन अनेकांची उद्ध्वस्त होत आहेत, उद्ध्वस्त होतील. पूर्वी घटस्फोटाचं प्रमाण पन्नास वर्षापूर्वी दीड ते दोन टक्के होते.
आज चौतीस ते पस्तीस टक्क्यावर घटस्फोट. अनेक न्यायदेवता आमच्याकडे रडत येतात, आमच्या कोर्टामध्ये नावनोंदणी करतात आईवडिलांना विचारून न विचारून, आणि सहा महिने होत नाही त्यातच ते दोन्ही पक्षकार वादी प्रतिवादी म्हणून आमच्याकडं कजे खटले घेऊन येतात. आम्ही काय करायचं? हे वास्तव लपवता येत नाही. म्हणून या देशात हे घटस्फोटाचं प्रमाण शून्यावर आणायचं असेल, आमच्या विवाह मंडळाला भेटा. गेल्या सत्तर वर्षात या कार्यातून जेवढी विवाह झाली, आज तगायत एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाही. फक्त विचारपूर्वक आणि ऋणानं बंधानं मुलामुलींची विवाह करावीत, हे कळकळीचं आवाहन. हे फार कडवं आवाहन आहे वस्तुस्थितीला. म्हणून अवखळ बुद्धीनं आणि उतावीळपणानं तुम्ही मुलामुलींची विवाह करू नका, अशा पद्धतीनं करू नका, विचारपूर्वक करा.